न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मोबाईलसह सराईत गुन्हेगारास अटक. shrirampur शहर police स्टेशनची कारवाई. shrirampur शहर police स्टेशन अंतर्गत belapur दूरक्षेत्र हद्दीत belapur गावातील फिर्यादी विकास कचरू सोनवणे वय तीस राहणार belapur यांचा आयफोन कंपनीचा मोबाईल, शहाबाद शकील कुरेशी राहणार belapur यांचा विवो कंपनीचा निळ्या रंगाचा Y twenty mobile, Ramzan Bashir Pathan राहणार belapur यांचा विवो कंपनीचा निळ्या रंगाचा वाय थर्टी मोबाईल, पंकज भाऊसाहेब रंदे यांचा रेडमी कंपनीचा पांढऱ्या रंगाचा मोबाईल फोन असे एकूण पाच महागडे मोबाईल फोन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबाबत अज्ञात चोरट्यांविरोधात shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख यांनी belapur दूरक्षेत्र येथील सहाय्यक police निरीक्षक Suresh Awhad, police head constable Kolpe, Dnyaneshwar Waghmode, Sampat Bade, Bharat Tamnar Lokhande यांना बोलावून आणि आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. नमूद गुन्ह्याच्या belapur हद्दीत असलेल्या सीसीटीव्ही फुटेजचा बारकाईने अभ्यास करून त्या आधारे तपास केला असता सदर चोरी ही सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख आणि त्याच्यासोबत आणखी इतर साथीदार यांनी केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने त्यांचा शोध घेतला असता तसेच गुप्त बातमीदारामार्फत सदरची चोरी ही शाहरुख उर्फ चपट्या आणि त्याचा साथीदार सोहेल यांनी केल्याचे आणि चोरीची मालमत्ता ही बाबर जब्बार पठाण यास विक्री केल्याबाबत खात्रीलायक माहिती मिळताच police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सुरेश आव्हाड, police कॉन्स्टेबल संपत बडे, ज्ञानेश्वर वाघमोडे, अंबादास आंधळे यांचे पथक तात्काळ रवाना करण्यात आले. त्यानंतर दहा सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास पथकाने साध्या वेशात रेल्वे स्टेशन परिसरात सापळा रचला होता. सदर ठिकाणी आरोपी शाहरुख आणि त्याचा साथीदार बाबर हे दिसल्याने त्यांना police पथकाने पकडण्याचा प्रयत्न केला. ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांचं नाव त्यांना विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख वय पस्तीस राहणार डावखर रोड वार्ड नंबर सहा shrirampur, बाबर जब्बार पठाण वय पंचवीस राहणार वार्ड नंबर दोन shrirampur असे सांगितले. लागलेच पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेण्यात आली. अंगझडतीमध्ये गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मोबाईलपैकी एक आयफोन कंपनीचा मोबाईल फोन, विवो कंपनीचा वाय ट्वेंटी हे मोबाईल मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली.
shrirampur शहर police स्टेशन हद्दीमध्ये दाखल असलेल्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police पथक सक्रिय होऊन सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ चपट्या शा चपट्या शेख आणि जाबर पठाण यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीस गेलेले मुद्देमालपैकी ॲपल फोन आणि दोन इतर फोन असा एकोणतीस हजारचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर आरोपींचा इतर अजून काही गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे का याबाबत अधिक तपास करत आहेत.
यातील आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याच्यावर shrirampur शहर police स्टेशन येथे विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक police निरीक्षक सुरेश आव्हाड, police उपनिरीक्षक Hapse, police head constable Balasaheb Kolge, police constable Sampat Bade, Dnyaneshwar Waghmode, Bharat Tamnar Lokhande, Ambadas Andhale यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास belapur क्षेत्राचे police हेड कॉन्स्टेबल कोळपे हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.